नमस्कार मित्रांनो, येत्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी बर्थ ॲनिव्हर्सरी आपण साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अशी दहा रोचक तथ्य जे तुम्हाला माहीतच पाहिजे. डॉक्टर bhimrao रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये महूगाव, मध्य प्रदेश येथे झाला. पण त्यांचे मूळ गाव हे कोकणातील आंबावडे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी हे होते. त्यांचे मूळ आडनाव सकपाळ होते, पण त्यांचे शिक्षक महादेव आंबेडकर यांनी त्यांना शैक्षणिक रेकॉर्डमध्ये आंबेडकर हे नाव दिले. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात पी एच डी चालू असताना एकोणावीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी The Evolution of Provincial Finance in British India या विषयावर थिसिस लिहिला आणि London School of Economics, England येथे डी एस सी पदवी घेताना The Problem of Rupee, Its Origin and Its Solution या विषयावर थिसिस लिहिला. पुढे एकोणावीसशे चोवीसमध्ये भारतात परतल्यानंतर त्यांनी काही काळ दिल्लीतील रामजस कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणूनही काम केले. एकोणावीसशे छत्तीसमध्ये लेबर मिनिस्टर असताना इंडिपेंडंट लेबर पार्टी आणि नंतर एकोणावीसशे बेचाळीसमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन यांची स्थापना केली. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे प्रथम कायदा मंत्री बनले. पुढे एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये त्यांनी महिलांच्या हक्कांसाठी ऐतिहासिक हिंदू कोड बिल तयार केले, ज्यात विवाह, वारसा, डायव्हर्स याबाबत स्त्रियांना अधिकार देण्यात आले होते. मात्र या विधेयकाला विरोध झाल्यामुळे त्यांनी केंद्रीय कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. जगभर प्रसिद्ध असलेला जय भीम हा नारा सर्वप्रथम त्यांचेच कार्यकर्ते बाबू हरदास यांनी एकोणावीसशे पस्तीसमध्ये दिला होता. बाबासाहेबांना मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, पाली, फ्रेंच, जर्मन, फारसी, गुजराती आणि बंगाली अशा सुमारे दहा भाषांचे ज्ञान होते. डॉक्टर बाबासाहेबांना वाचनाची प्रचंड आवड असल्याने त्यांच्या वैयक्तिक राजगृह या वाचनालयात धर्म, कायदा, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, इतिहास, तत्त्वज्ञान अशा विविध विषयांवर पन्नास हजाराहून पेक्षा जास्त अधिक पुस्तके, दुर्मिळ ग्रंथ उपलब्ध होते. त्यांनी Annihilation of Caste, The Problem of Rupee, The Buddha and His Dhamma, Thoughts on Linguistic States, Who Were the Shudras, The Untouchables, Who Were They and Why They Become Untouchable, Thoughts on Pakistan यांसारखी अनेक महत्त्वाची पुस्तके लिहिली. अखेर त्यांचे महापरिनिर्वाण झाल्यानंतर तब्बल चौतीस वर्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणावीसशे नव्वद साली मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरविण्यात आले.